नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण थंडीत आणि संक्रांतीला आवर्जून अशी बनवली जाणारी तिळगूळ वडी अगदी सोप्या पद्धतीने आपण आज पाहूया. इथे मी 200 ग्रॅम तीळ असे भाजून घेतलेले आहेत, तर 300 ग्रॅम असे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही मिळून अर्धा किलो आहे. आणि इथे मी तीळ असे वडी आपण ताटात थापल्यानंतर लावण्यासाठी ठेवलेले आहेत आणि 1 चमचा असं तूप लागणार आहे आणि बरोबर अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे. पाक बनवण्याच्या आधी सुरुवातीला आता ताटाला आपण तूप लावून घेऊया, कारण आपल्याला या ताटात वडी थापायची आणि तुम्हाला जर ताटावर अशी थापायची नसेल बटर पेपर अंथरला तरीही चालतो. आता आपण तीळ आणि शेंगदाणे असे जरा जाडसर मिक्सरला फिरवून घेऊया. एकदम बारीक पूड अशी करायची नाही आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आता आपल्याला एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही, याच्यामध्ये असे काय काय अर्धे अर्धे तीळ राहिलेत. अशा प्रकारे आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आणि आता आपण पाक तयार करूया. पाक करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, तर त्याच्यात आता हे 1 चमचा तूप घालूया, कारण हा पाक बनवायला आपल्याला पाणी वगैरे वापरायचं नाही. आणि या तुपात गूळ घालूया आणि गूळ वितळेपर्यंत मध्यम गॅसवर हलवायचा, म्हणजे गूळ करपत नाही. गूळ वितळल्यानंतर गॅस असा मोठा करायचा आणि हाताने सारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे गूळही चिटकत नाही कढईला आणि पाकही पटकन होतो. 10 ते 15 मिनिटात वडी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आणि हा गूळ मी चिक्कीचा वगैरे घेतलेला नाही, हा आपला रोजच्या वापरातलाच गूळ आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण पाक झालाय का कसा पाहूया. असं प्लेटीत जरा पाणी घ्यायचं, छोट्या एखाद्या कुठल्याही प्लेटीत चालतं, आणि असं पाण्यात सोडायचा आणि असं चेक करायचा. ह्याची गोळी अशी पक्की झाली तर ओळखायचं की आता पाक आपला तयार झालेला आहे. आपला पाक तयार झालेला नाही, एकदम कडक गोळी होईपर्यंत आपल्याला याचा पाक करून घ्यायचा. तर आपला पाक तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे आणि मिक्सरला आपण शेंगदाणे आणि तीळ लावलेलं याच्यामध्ये असं मिक्स करूया. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची. मिश्रण सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण तूप लावलेल्या ताटात काढून घेऊया.
आता या चमच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, तर अशी पसरून घ्यायची. तुम्हाला जेवढी हवी पातळ घट्ट तेवढी तुम्ही पसरून घ्यायची. वडी सगळी चमच्याच्या सहाय्याने अशी पसरून घेतलेली आहे. वडी गरम गरम आहे तोपर्यंतच आपण आता ते ठेवलेले वाटीत थोडेसे तीळ ठेवलेले असे सर्व वडीवर टाकून चिटकून घेऊ. असे सगळे तीळ असे वडीला चिटकवून घ्यायचे, म्हणजे ते वडी कापल्यानंतर निघत नाहीत ते. आता वडी आपली नॉर्मली थंड झालेली आहे 3 ते 4 मिनिट. त्याच वेळेला आपल्याला असं सुरीने वड्या पाडून घ्यायच्या. वड्या मी अशा प्रकारे आता सगळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच ह्या वड्या सगळ्या कापून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर मग वडीला असं आपल्या शेप येत नाही आणि ते कडक बनतं, त्यामुळे वडीला कापायला जास्त जमत नाही. तर आता आपण हे 1 तासभर असं थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे पहा, 1 तास झालेला आहे आणि वड्याही आपल्या चांगल्या थंड झालेल्या आहेत. हे पहा, मिश्रण आपलं चांगलं थंड झाल्यामुळं वड्या आपल्या अशा सगळ्या अलगद निघत आहेत. हे पहा, एकदम अलगद. हे पहा, हे पहा, 1 किलो तिळाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. सगळ्या वड्या मी अशा ताटातल्या काढून घेतलेल्या आहेत. ह्या पहा, अगदी मस्तच होतात ह्या वड्या आणि उपवासालाही चालतात आणि 1 महिनाभर टिकतात, अगदी काहीही होत नाही याला. आणि ह्या पहा, मस्त होतात वड्या. ह्या पहा, अगदी मस्त होतात अशा वड्या. एकदा नक्की करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.